नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं लवकरच म्हणजे उद्यापासनं, 29 सप्टेंबरपासनं BAMS, BHMS आणि BUMSच्या 85% कोट्याच्या संदर्भाने चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये BAMSच्या, BHMSच्या दुसऱ्या राऊंडची वाट पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी या चॉईस फिलिंगच्या शेड्यूलची व्यवस्थित नोंद घ्यावी आणि दिलेल्या वेळेनुसार म्हणजे 29 तारखेपासून 1 ऑक्टोबरच्या दरम्यान दुसऱ्या कॅप राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. एक अतिशय महत्त्वाची अपडेट. आता या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय आनंदाचा विषय तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. या संदर्भातला एक परिपूर्ण व्हिडिओ आपण पूर्वी शेअर केलेला होता, जेव्हा NCISMच्या ऑफिशियल वेबसाईटवर महाराष्ट्रातील नवीन कॉलेजच्या संदर्भानं माहिती उपलब्ध झालेली होती, जेव्हा की त्या कॉलेजला परमिशन मिळाल्याच्या संदर्भानं ती गाईडलाईन होती. परंतु यापैकी महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये किती कॉलेजेस उपलब्ध होतील ही एक उत्सुकता आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी बाकी राहिलेली. त्याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये BAMSला ॲडमिशन घ्यायचं असेल, अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता सर्वात प्रथम एकदा तो जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी नेमकं काय सांगितलेलं ते एकदा शॉर्टमध्ये सांगतो. त्या व्हिडिओमध्ये आपण नवीन काही BAMS कॉलेजला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळालेली आहे आणि लवकरच ते कॉलेजेस आपल्याला उपलब्ध होतील अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आपण शेअर केलेला. त्याला खूप सगळ्यांनी प्रेम दिलेलं आणि आता आपल्याला महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं दुसऱ्या राऊंडसाठीचा सीट मॅट्रिक्स उपलब्ध झालेला आहे. आणि या सीट मॅट्रिक्सवर जर आपण व्यवस्थित नजर मारली किंवा याचा थोडासा बारकाईनं अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये यापूर्वी मान्यता असलेले परंतु मागच्या राऊंडमध्ये उपलब्ध नसलेले असे तीन कॉलेजेस आता आपल्याला या दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध झालेले आहेत. ते नेमके कोणते आहेत तेही आपण लिस्टमध्ये पाहणार आहोत आणि नव्यानं मान्यता मिळालेले एकूण किती कॉलेजेस उपलब्ध झालेत तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण. महाराष्ट्रामध्ये जे काय नवीन कॉलेजेसला मान्यता मिळणार होती त्यापैकी जवळजवळ 10 नवीन कॉलेजेस हे आपल्याला सीट मॅट्रिक्समध्ये उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे खरं म्हणजे हा अतिशय चांगला आकडा आहे की ज्या माध्यमातून जवळजवळ 800 नवीन सीट्स हे महाराष्ट्रामध्ये वाढलेले आहेत. अर्थात त्यामध्ये 15% AIQचा कोटासुद्धा असू शकेल आणि 15% मॅनेजमेंट कोटासुद्धा असेल. तरीही बऱ्यापैकी सीट्स हे महाराष्ट्रातील मुलांना उपलब्ध झाले असं आपण त्या ठिकाणी डेफिनेटली म्हणू शकतो. अर्थात उर्वरित जे पहिले जे कॉलेजेस आहेत ते तर आहेतच आणि नव्यानं भर पडलेले कॉलेजसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आता चॉईस फिलिंगमध्ये देता येणार आहेत. ते नेमके कोणते आहेत? तर पहिलं कॉलेज आपण म्हणूया PG medical Ayurveda college Nandurbar. ह्या कॉलेजचा आपण आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला. या ठिकाणी 100ची इंटेक आहे, 100 सीट्स या ठिकाणी वाढलेला आहे. त्यानंतर डॉक्टर विखे पाटील मेमोरियल आयुर्वेदिक कॉलेज हे अहिल्यानगरमध्ये सुरू होणारं कॉलेज आहे. या ठिकाणी सुद्धा 100ची इंटेक आहे. त्यानंतर डॉक्टर NJ Paul Buddhe आयुर्वेदिक कॉलेज हे सुद्धा अहिल्यानगर येथलंच कॉलेज आहे. इथे सुद्धा 100चे इंटेक असणार आहे. त्यानंतर शोभा बाबर आयुर्वेदिक कॉलेज, सांगली जिल्ह्यामध्ये हे कॉलेज सुरू होते. या ठिकाणी 60ची इंटेक असेल. त्यानंतर तक्षशिला आयुर्वेद कॉलेज, वाशिम या ठिकाणी सुद्धा 60ची इंटेक असेल. त्यानंतर अंत्योदय institute of Ayurveda medical science, Nagpur या ठिकाणी सुरू होणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी 60ची इंटेक असेल. त्यानंतर CS Ayurveda medical college, Gondia. गोंदियाला आता नुकताच मी जाऊन आलो. अतिशय चांगलं निसर्गरम्य वातावरण त्या भागामध्ये आहे. त्या ठिकाणी सुद्धा 60च्या इंटेकचं नवीन कॉलेज येऊ घातलेलं आहे. त्यानंतर शिवप्रिया आयुर्वेद कॉलेज, 60 इंटेक या ठिकाणी सुद्धा असेल. हे कॉलेजसुद्धा नागपूर रिजनमध्येच आहे. त्यानंतर श्री समर्थ आयुर्वेद मेडिकल कॉलेज, अकोला या ठिकाणी 100च्या इंटेकचं हे मोठं कॉलेज त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि नवीन आलेल्यापैकी शेवटचं म्हणजे 10व्या नंबरचं कॉलेज म्हणजे डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज अँड रिसर्च सेंटर, परभणी या ठिकाणी सुद्धा 100ची इंटेक असणार आहे. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एकूण 10 कॉलेजेस हे नव्यानं दुसऱ्या राऊंडसाठी उपलब्ध झालेले आहेत. या सगळ्या 10 कॉलेजपैकी पाच कॉलेजमध्ये 100ची इंटेक आहे, म्हणजे 500 जागा तिथं वाढल्यात. उर्वरित पाच कॉलेजमध्ये प्रत्येकी 60 सीट्स आहेत, म्हणजे 300 जागा त्या ठिकाणी वाढल्या. असं मोठं मोठी 800 सीट्स या ठिकाणी आता नव्यानं उपलब्ध झालेल्या आहेत. अर्थात यामध्ये 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये जातील 120 जागा. 120 जागा ह्या मॅनेजमेंट कोट्यात जातील, म्हणजे 240 जागा गेल्यानंतर साधारण 560च्या आसपास ह्या सीट्स ह्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मेरिट बेसिसवर उपलब्ध राहतील आणि या सर्व ठिकाणी कॅटेगरी बेनिफिटसुद्धा लागू राहतील. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय. आणि यानंतर यापूर्वी मान्यता असलेले परंतु पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध नसलेले तीन कॉलेजेस कोणते ते पण आपण बघूया. याच्यामध्ये प्रामुख्यानं अतिशय जुनं कॉलेज आणि नामांकित कॉलेज म्हणूया आपण त्याला, ते म्हणजे ज्युपिटर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. या ठिकाणी 40ची कॅपॅसिटी असेल. याचा अर्थ इन्स्पेक्शन झालं, काही त्रुटी आढळल्या असतील आणि त्याची इंटेकसुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आहे. त्यानंतर दुसरं कॉलेज म्हणजे सौ शांतीदेवी वेदप्रकाश पाटील. या ठिकाणी 100ची इंटेक आहे. हिंगोलीमध्ये हे कॉलेज असेल, जे की ऑलरेडी जुनंच कॉलेज आहे. त्यानंतर धन्वंतरी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, उदगीर, लातूर जिल्ह्यामधलं कॉलेज, या ठिकाणी 60ची इंटेक आहे. म्हणजे ह्या साधारण 200 जागा या ठिकाणी आपल्याला ॲड झालेल्या पाहायला मिळत आहेत. अर्थात या ठिकाणी 200पैकी साधारण 15% ऑल इंडिया कोटा म्हणजे 30 सीट्स आणि साधारण 15% AIQ Kota, म्हणजे त्या ठिकाणी जवळजवळ 30 प्लस 30, 60 जागा जातील, 140 सीट्स यासुद्धा आपल्याला उपलब्ध होतील. सो अशा पद्धतीनं पहिले तीन कॉलेज आणि नव्यानं मान्यता मिळालेले 10 कॉलेज असे नवीन 13 कॉलेज आपल्याला या BAMSच्या दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध असतील. याचे कॉलेज कोड आपण केअरफुली चॉईस फिलिंगमध्ये नक्की ॲड करा, अर्थात आपला चॉईस असेल तर. या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या दुसऱ्या राऊंडमध्ये गव्हर्नमेंट आणि एडेड मिळून 21 कॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध आहे. याही राऊंडला अष्टांग आयुर्वेद मेडिकल कॉलेज पुणे हे कॉलेज ॲड झालेलं नाही आहे, म्हणजे 21 कॉलेज त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. जे की एडेड कॉलेजच्या संदर्भानं आपण बोलूया. <clears throat> या ठिकाणी जवळजवळ 743 जागा महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंट आणि एडेड कॉलेजच्या उपलब्ध आहेत आणि D1, D2, D3 मिळून 28 जागा, म्हणजे साधारण रेग्युलरमधल्या 85% कोट्यातल्या प्रायव्हेट BAMS कॉलेजेसच्या 3433 AIQ किंवा IQ सोडून आणि महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेजच्या संदर्भानं 743 प्लस 28 अशा मिळून 4204 जागा ह्या BAMS BHMSच्या 85% कोट्यातल्या दुसऱ्या राऊंडमध्ये BAMS कॉलेजच्या संदर्भानं उपलब्ध आहेत, अशा आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आता या व्यतिरिक्त IQच्या सीट्स आहेत त्या जवळजवळ आता आपण जर सीट मॅट्रिक्सवर नजर मारली तर त्या अजूनही जवळजवळ 800च्या आसपास IQच्या सीट्स आहेत. अर्थात बऱ्याचशा कॉलेजला विद्यार्थी व पालकांची अडवणूक केली जाते, फाईव्ह टाईम फीस मागितली जाते, काही ठिकाणी 40 लाखाचं, 35 लाखाचं पॅकेज ऑफर केलं जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आवर्जून सांगेल, मॅनेजमेंट कोट्यामध्ये जात असताना थ्री टाईमपेक्षा जास्त फीस कुठेही घेण्याचा नियम नाही. एखाद दुसरं कॉलेज तुम्हाला त्याबद्दल जर अडवणूक करत असेल तर याची रीतसर तक्रार तुम्हाला FRAकडे करता येते. त्या संदर्भातले ऑलरेडी व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. त्याच्या माध्यमातून तुम्ही FRAकडे त्या कॉलेजच्या संदर्भानं तक्रार करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही न्यायासाठी दाद मागू शकता. सो महत्त्वाचा विषय, महाराष्ट्रामध्ये नव्यानं 10 आणि पूर्वी असलेल्या 3 अशा 13 कॉलेजचा समावेश आलेल्या सीट मॅट्रिक्समध्ये झालेला आहे. जे जे विद्यार्थी BAMSच्या प्रक्रियेमध्ये आहेत, प्रवेशासाठी ते इच्छुक आहेत, अशा मुलांनी आवर्जून ह्या सगळ्या कॉलेज कोडचा समावेश आपल्या चॉईस फिलिंगमध्ये नक्की करावा. महत्त्वाची माहिती आपल्या सगळ्यांसाठी. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.